सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीचे पंधरा प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, नुकतेच ओरिएंटल कप दोन हजार पंचवीस कुठे सुरू आहे? ऑप्शन क्रमांक एक पुणे, दोन अहमदाबाद, तीन बँगलोर, चार नवी दिल्ली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार नवी दिल्ली. नवी दिल्ली येथे ओरिएंटल कप दोन हजार पंचवीस सुरू आहे. प्रश्न क्रमांक दोन, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने डेअरी उत्पादन वाढवण्यासाठी सबसिडी योजना सुरू केली आहे? ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र, दोन हरियाणा, तीन आसाम, चार उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आसाम. आसाम या राज्याने डेअरी उत्पादन वाढवण्यासाठी सबसिडी योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या राज्याने महिला संवाद अभियान सुरू केले आहे? ऑप्शन क्रमांक एक बिहार, दोन हरियाणा, तीन आसाम, चार उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बिहार. बिहार या राज्याने महिला संवाद अभियान सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक चार, पहिला शौर्य वेदनाम उत्सव कोणत्या राज्यामध्ये पार पडला? ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश, दोन हरियाणा, तीन आसाम, चार बिहार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बिहार. बिहार या राज्यामध्ये शौर्य वेदनाम उत्सव हा पार पडला गेला. प्रश्न क्रमांक पाच, दोन हजार चौतीस फिफा विश्वकप कोणता देश आयोजित करणार आहे? ऑप्शन क्रमांक एक भारत, दोन सौदी अरेबिया, तीन ब्राझील, चार रशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सौदी अरेबिया. सौदी अरेबिया हा देश दोन हजार चौतीसचा फिफा विश्वकप आयोजित करणार आहे. प्रश्न क्रमांक सहा, कोणत्या राज्याचे अर्तकल पोलीस स्टेशनला भारताचा पहिला I S O police स्टेशनचा दर्जा मिळाला आहे? ऑप्शन क्रमांक एक केरळ, दोन तामिळनाडू, तीन कर्नाटक, चार आंध्र प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक केरळ. केरळ या राज्याचा अर्तकल पोलीस स्टेशनला भारताचा पहिला I S O police स्टेशनचा दर्जा मिळाला आहे. क्रमांक सात, नुकतेच वित्तीय वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस भारताची चाय निर्यातीमध्ये किती टक्क्यांनी वाढ झाली आहे? ऑप्शन क्रमांक एक वन पॉईंट सेव ऑप्शन क्रमांक एक एक पॉईंट पंच्याहत्तर टक्के, दोन दोन पॉईंट पंच्याहत्तर टक्के, तीन दोन पॉईंट पंच्याऐंशी टक्के, चार तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्के. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन दोन पॉईंट पंच्याऐंशी टक्के.
दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये भारताची चहा निर्यातीमध्ये दोन पॉईंट पंच्याऐंशी टक्के वाढ झाली आहे. प्रश्न क्रमांक आठ, नुकतेच कोणी जपान ओपन बॅडमिंटन दोन हजार पंचवीस पुरुष सिंगलचा किताब जिंकला आहे? ऑप्शन क्रमांक एक शी युची, दोन एन ए एन सेयंग, तीन ॲलेक्स लेनियर, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक शी युची. शी युची या यांनी जपान पुरुष सिंगल बॅडमिंटन दोन हजार पंचवीसचा किताब जिंकला आहे. प्रश्न क्रमांक नऊ, नुकत्याच कोणत्या राज्य सरकारने शक्तिश्री नावाचा कार्यक्रम सुरू केला आहे? ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश, दोन ओडिसा, तीन झारखंड, चार महाराष्ट्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन ओडिसा. ओडिसा या राज्य सरकारने शक्तिश्री नावाचा कार्यक्रम सुरू केला आहे. प्रश्न क्रमांक दहा, भारताचे सर्वात मोठे पेट्रोकेमिकल संयंत्र कोणत्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश, दोन गुजरात, तीन झारखंड, चार ओडिसा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार ओडिसा. ओडिसा या राज्यामध्ये भारताचे सर्वात मोठे पेट्रोकेमिकल संयंत्र उभारण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक अकरा, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने ऑपरेशन जीवन ज्योती योजना सुरू केली आहे? ऑप्शन क्रमांक एक पंजाब, दोन गुजरात, तीन झारखंड, चार ओडिसा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक पंजाब. पंजाब या राज्याने नुकतेच ऑपरेशन जीवन ज्योती योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक बारा, बॉलिवूडच्या कोणत्या अभिनेत्रीला वॉक ऑफ फेम स्टार मिळाला आहे? ऑप्शन क्रमांक एक आलिया भट, दोन कॅटरीना कैफ, तीन दीपिका पादुकोण, चार प्रियांका चोप्रा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन दीपिका पादुकोण. दीपिका पादुकोण या बॉलिवूड अभिनेत्रीला वॉक ऑफ फेम स्टार हा किताब मिळाला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, आशिया खंडातील सर्वात मोठी जंगल सफारी कोणत्या राज्यामध्ये बनली आहे? ऑप्शन क्रमांक एक हिमाचल प्रदेश, दोन हरियाणा, तीन आसाम, चार मध्य प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन हरियाणा. हरियाणा या राज्यामध्ये आशिया खंडातील सर्वात मोठी जंगल सफारी बनली आहे. प्रश्न क्रमांक चौदा, कोणत्या राज्य सरकारने ऑपरेशन कालनेमी सुरू केली आहे? ऑप्शन क्रमांक एक हिमाचल प्रदेश, दोन हरियाणा, तीन आसाम, चार उत्तराखंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार उत्तराखंड. उत्तराखंड या राज्याने राज उत्तराखंड या राज्य सरकारने ऑपरेशन कालनेमी सुरू केली आहे.
प्रश्न क्रमांक पंधरा, कोणत्या राज्यामध्ये ॲक्वा टेक पार्कचे उदक उद्घाटन करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक एक हिमाचल प्रदेश, दोन हरियाणा, तीन आसाम, चार उत्तराखंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आसाम. आसाम या राज्यामध्ये ॲक्वा टेक पार्कचे उद्घाटन करण्यात आले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.